छत्रपती संभाजीनगरमध्ये विमा कंपनीनं 70% शेतकऱ्यांचे दावे फेटाळले. नुकसान होऊनही अनेक शेतकऱ्यांना मदत नाहीच. दानवेंच्या निलंबनाचा कालावधी कमी. आजपासून अंबादास दानवे कामकाजात होणार सहभागी. निलंबनाचा कालावधी 5 ऐवजी 3 दिवसांवर. विधान परिषदेचे अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. 11 जागांसाठी 12 उमेदवारांचे अर्ज दाखल. निवडणूक बिनविरोध होणार की नाही अद्यापही अस्पष्ट. संत तुकाराम महाराजांची पालखी आज रोटी घाट पार करणार. माऊलींची पालखी जेजुरी बाले गावात पोहोचणार. पंढरपुरात विठ्ठलाभोवती नवी कोरी चांदीची मेघडंबरी. 2 कोटी 45 लाख रुपयांच्या चांदीनं मढवलीय मेघडंबरी, तर विठ्ठलाचं सौंदर्य खुललं. किनारपट्टीसह पश्चिम घाट परिसरात 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. हवामान विभागाचा अंदाज. सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी. राहुल गांधी हाथरस चेंगराचेंगरीतील पीडितांच्या भेटीसाठी दाखल. अलीगडमध्ये जखमींची केली विचारपूस, तर हाथरसमध्ये मृतांच्या कुटुंबियांची घेतलीय भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी 8 आणि 9 जुलैला रशिया दौऱ्यावर. युक्रेन रशिया युद्धानंतर पहिलीच भेट, तर रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी अनेक मुद्द्यांवर करणार चर्चा. ब्रिटनच्या सार्वत्रिक निवडणुकीत लेबर पार्टीची विजयाच्या दिशेने वाटचाल. सत्ताधारी कन्झर्वेटिव्ह पक्षाला आतापर्यंत 91 जागा. ऋषी सुनक उद्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्याची दाट शक्यता.